श्री स्वामी समर्थ. शंभर वर्षानंतर दोन एप्रिलपासून बनत आहे kalsarp yog. सहा राशी होणार करोडपती. नक्की बघा आहेत त्या राशी. भूतकाळामध्ये जे काही घडलं आहे त्यावरून भविष्यात काय होणार आहे हे कुंडलीवरून ते कळू शकतं. त्यामुळे जन्मकुंडलीवरून भविष्यातील शक्यता निश्चित करता येते. यासोबतच कुंडलीतील ग्रहांच्या स्थितीनुसार ग्रहांचे दोषही कळतात. या दोघांपैकी काळसर्प दोष आणि kalsarp yog आहे. येत्या दोन एप्रिल रोजी kalsarp yog तयार होणार आहे. या योगामुळे या सहा राशींच्या लोकांच्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल पाहायला मिळणार आहेत. कारण आता यांच्यावर शनिदेवाची अपार कृपा राहील. त्यांचे नशीब आता शनिदेवाच्या कृपेने चमकणार आहेत आणि त्यांच्यासाठी धनप्राप्तीचे विशेष योग बनत आहेत. या राशींच्या लोकांवर शनिदेवाची अपार कृपा कायम राहणार आहे. शनिदेवाच्या आशीर्वादाने हे लोक आपल्या आयुष्यात प्रगती करणार आहेत. या महान योग यागाच्या निर्मितीमुळे या राशीच्या लोकांना धनलाभाची स्थिती प्राप्त होणार आहे. त्यांच्यासाठी पैसे कमवण्याच्या चांगल्या संधी निर्माण होणार आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं नाव गाजणार आहे. दोन एप्रिल रोजी kalsarp yog तयार होत आहे. यासोबतच अनेक प्रकारचे दुर्मिळ राजयोग तयार होत आहेत आणि kalsarp yog तयार होत आहे, ज्यामुळं भगवान शनिदेव काही राशींवर खूप प्रसन्न होणार आहेत. या दिवशी kalsarp yog तयार झाल्यामुळं शनिदेव अत्यंत प्रसन्न मुद्रेत राहणार आहेत. दोन एप्रिलला kalsarp yog तयार झाल्यामुळं अनेक राशींवर शनिदेव प्रसन्न होणार आहेत. पहिली रास mesh rashi. आता तुमची लॉटरी लागणार आहे. तुम्हाला तुम्ही लवकरच करोडपती होणार आहात. दोन एप्रिल रोजी kalsarp yog तयार झाल्यामुळं आता तुम्हाला पैशाने श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. व्यापारी व्यवसायाचा प्रचंड फायदा घेताना दिसतील. नवीन नोकरी मिळू शकते. तुम्हाला नोकरीमध्ये प्रचंड फायदे मिळू शकतात आणि सध्या सुरू असलेल्या समस्या त्यासुद्धा दूर होतील. आता तुमच्या आयुष्यातील त्या समस्या संपणार आहेत. शनिदेवाच्या कृपेने आता तुम्हाला अनेक ठिकाणाहून धनलाभ होताना दिसतील. विशेष आनंदाची बातमी मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला काही नवीन संधी मिळतील. दुसरी रास पाहूया, कन्या राशी.
दोन एप्रिलपासून कन्या राशीचा kalsarp yog होणार आहे आणि त्यानंतर यावेळी एप्रिलपासून चैत्र नवरात्रीचीही सुरुवात होत आहे. म्हणून या दिवशी अनेक विशेष दुर्मिळ योग निर्माण होत आहेत. असे योग तयार होत आहेत ज्यामुळं आता तुमचे नशीब खूप बदलण्याची शक्यता आहे, कारण शनिदेवाची अपार कृपा राहील. यामध्ये तुमची रात्रंदिवस प्रगती होईल. तुम्ही विविध प्रकारच्या मोठ्या प्रकल्पांवर काम करू शकता. यात तुम्ही जो जो काही निर्णय घ्याल तो योग्य असल्याचे सिद्ध होईल. यामध्ये तुम्हाला सन्मान मिळेल, वैवाहिक जीवनामध्ये आनंद मिळेल, जीवनसाथीसोबत चांगले संबंध प्रस्थापित होतील, मुलाच्या संदर्भात जोडीदाराकडून चांगली बातमी मिळेल, मुलांची प्रगती बघायला मिळेल आणि त्यांच्या मान सन्मानामध्ये वाढ होईल. वैवाहिक जीवनसुद्धा खूप आनंदी होईल. तुमच्या जीवनामध्ये जी साडेसाती निर्माण झालेली आहे ती पूर्णतः मुलासकट नष्ट होऊन जाईल. आता पाहूया तिसरी रास, ती म्हणजे तूळ. तूळ राशीमध्ये दोन एप्रिलला kalsarp yog होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी चैत्र नवरात्रीला त्याचबरोबर या दिवशी चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली आहे. या दिवशी तुमच्या राशींवर शनिदेवाची अपार कृपा राहील. वैवाहिक जीवन आनंदी होईल आणि त्यात प्रेमसंबंध घट्ट होतील. शैक्षणिक क्षेत्रातील तुमची शैक्षणिक पातळी खूप उंच असेल आणि मार्ग दाखवेल. स्पर्धा परीक्षामध्ये जबरदस्त फायदा होऊन जाईल. तुमच्या प्रकृतीच्या चिंतेतून तुमच्या आरोग्याच्या समस्या दूर होतील. तब्येतीची चिंता दूर होणार आहे. लग्नाच्या तारखा निश्चित केल्या जाऊ शकतात. घरात कोणतेही शुभ कार्य सुरू होईल आणि धार धार्मिक कार्यक्रमांचे आयोजनसुद्धा केले जाईल. त्याच्यामुळं आनंदी राहा, तुम्हाला आनंद उपभोगायला मिळणार आहे. चौथी रास पाहूया, मीन राशी. मी दोन एप्रिल रोजी तयार होणारा हा kalsarp yog खूप शुभ आणि तुमच्यासाठी खूप फलदायी असेल. या महान योग यागाच्या निर्मितीमुळे शनिदेवाची अपार कृपा तुमच्यावर राहील. तुम्हाला कुटुंबात आणि समाजात मानसन्मान मिळेल. यामध्ये तुम्ही नवीन कामे सुरू करू शकता. काही महत्त्वाची कामे सुरू होण्याची शक्यता आहे जी बऱ्याच दिवसापासून अपूर्ण होती. कितीही अडचणी आल्या तरीही तुम्हाला संधी मिळेल. हे खूप महत्त्वाचं आहे. नातेवाईकांशी चांगले संबंध, मित्रांचे सहकार्य मिळेल. तुम्हाला कोणत्याही नातेवाईकांची मदत मिळू शकते. नोकरीमध्ये पदोन्नतीसोबत पगारातही वाढ होणार आहे. तुम्हाला मोठ्या कंपनीकडून नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. अडचणी दूर होणार आहेत. खूप महत्त्वाच्या संधी उपलब्ध होऊन जातील. म्हणून टेन्शन घेऊ नका, एकदम फ्री राहा.
आता पाचवी रास पाहूया, मकर राशी. मकर राशीचे भाग्य kalsarp yog तयार झाल्यामुळं दोन एप्रिलला नशीब चमकणार आहे. नशिबात भाग्याची साथ मिळेल. विविध प्रकल्पांवर काम करणार आहेत. यामध्ये तुमची संपत्ती वाढेल. यामध्ये तुम्ही वेगाने विकास करून पुढे जाल. तुम्हाला काही नवीन संधी मिळतील. ज्यात काही समस्या असतील तर त्या आता तुमच्या दूर होणार आहेत. तुम्हाला विशेषतः मोठे यश आणि प्रगती मिळेल. तुम्हाला जीवनामध्ये यश मिळेल. यामध्ये तुमची प्रगती वेगाने होईल. तुम्हाला आयुष्यामध्ये नक्कीच यश मिळणार आहे आणि यामध्ये तुम्ही नवीन उंची गाठताना तुम्हाला दिसेल. आता पाहूया सहावी रास, मिथुन राशी. या काळात तुमचे नशीब खूप वेगाने चमकेल. अनेक मार्गांनी आणि अनेक ठिकाणांहून मोठा पैसा मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही खूप भाग्यवान असाल. संपत्तीत वाढ होणार आहे. नोकरी, व्यवसाय आणि विशेषतः परदेश दौऱ्यामध्ये लाभ होण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसे मिळतील. कर्जातून मुक्ती मिळेल. बँकेकडून व कर्ज वगैरे मंजूर होतील. त्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होण्यास तुमचा फायदा होईल. आत्ता ज्या आम्ही तुम्हाला या सर्व राशी सांगितल्या आहेत त्यांना बघा त्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ज्या ज्या राशींची ही लोकं आहेत त्यांनी ब्रह्ममुहूर्तावर तीन चाळीस पहाटे तीन चाळीस ते साडेपाचच्या दरम्यान या मध्य वेळेमध्ये आपल्याला उठायचं आहे आणि शनिदेवाचा जप करायचा आहे. जर तुम्ही या वेळेमध्ये शनिदेवाचा जप केला तर तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. म्हणून ही दोन एप्रिलपासून आपल्या जीवनाची आणि भाग्याची फळं बघा निश्चित होणार आहेत. म्हणून दोन एप्रिलला लक्षात ठेवा. दोन एप्रिलपासून जर तुम्हाला दोन एप्रिलला जमलं नाही तर दोन एप्रिलपासून पुढे कधीही तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून शनिदेवाची उपासना करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल व्हायला लगेच सुरुवात होईल. जर तुम्ही ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात नाहीत तर चाळीस टक्के लोकांना फायदा होणार नाही. बघा, साठ टक्के लोकांना फायदा होऊ शकतो. पण म्हणून सर्वांनी या ज्या राशी आहेत त्यांनी सर्वांनी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि शनिदेवाच्या मंत्रांचा जप करायचा आहे. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येणार आहेत. श्री स्वामी समर्थ.